तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमचं चॅनल कसं ग्रो करायचं आणि मॉनिटाईज कसं करायचं. जर तुम्ही YouTube channel open केला असेल तर त्याला मॉनिटाईज करायचे काय नियम आहेत यूट्यूबचे आणि त्यावरून कधी मॉनिटाईज होईल, कसं मॉनिटाईज होईल आणि पैसे कसे कमवता येतील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे बघा, मी 10 ऑगस्टला YouTube channel चालू केलं होतं. हे दुसरं अकाउंट आहे माझं आणि आज आहे 7 तारीख, 7 ऑगस्ट. तर मित्रांनो, तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता, तब्बल फक्त एकच महिन्यात मी 250 सबस्क्रायबर गेन केलेले आणि माझा 1000 घंट्याचा वॉच टाइम कंप्लीट झालेला आहे आणि 1,67,000, जवळपास 1,67,000 व्ह्यू माझ्या चॅनलला आलेले आहेत, हे सगळे सर्व व्हिडिओचे मिळून. तर यूट्यूबची पॉलिसी काय म्हणते, मॉनिटायझेशन पॉलिसी, जर तुम्हाला youtuber channel monetise करायचं असेल तर यूट्यूबची मॉनिटायझेशन पॉलिसी आहे की 1000 सबस्क्रायबर, हे पाहू शकता तुम्ही इथे 1000 सबस्क्रायबर 28 म्हणजे एक वर्षाच्या आत 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंट्याचा वॉच टाइम 365 दिवसात कंप्लीट व्हायला पाहिजे. आणि शॉर्ट व्हिडिओचं बघितलं तर तुम्हाला 10 मिलियन व्ह्यू यायला पाहिजे, ते पण 90 दिवसाच्या आत. तर मित्रांनो, इथं आपले 251 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि 146 घंट्याचा वॉच टाइम कंप्लीट झालेला आहे. ते काय म्हणते, 146 व्हॅलिड पब्लिक वॉच our आणि 61,000 व्हॅलिड पब्लिक शॉर्ट व्ह्यू. आपल्याला किती पाहिजे, 4000 व्ह्यू आणि शॉर्टला 10 मिलियन. तर आपल्याला आणखीन 750 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे. तर आता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता आपला एकाच व्हिडिओला 13,000 व्ह्यू आलेले आहेत आणि एकाच व्हिडिओपासून जवळपास 370 तास कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे एकाच व्हिडिओने आपल्याला 370 तास वॉच टाइम दिलेला आहे आणि एकाच व्हिडिओने 51 सबस्क्रायबर दिलेले आहेत. म्हणजे जर तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला चांगला 50,000 किंवा 1 लाखच्या आसपास गेला तर एकाच व्हिडिओमध्ये तुमच्या चॅनलला 4000 घंटेचा वॉच टाइम कंप्लीट होईल. आणि दुसरं काय राहिलं, आता राहिलं सबस्क्रायबर. सबस्क्रायबर तुम्ही शॉर्ट अपलोड करून कमवू शकता. तुम्ही इथं पाहू शकता सर्वात जास्त जे सबस्क्रायबर भेटतात आपल्याला ते शॉर्टवरून भेटतात. हे बघू शकता तुम्ही इथं चॅनल अनालिसिसमध्ये कंटेंटमध्ये जाऊन न्यू व्ह्यूअर, जे तुमच्या चॅनलवरचे नवीन व्ह्यूअर आले ते शॉर्टवरून जवळपास 64,000 व्ह्यू आलेले आहेत आणि व्हिडिओजवर 14,000 आलेले आहेत. म्हणजे शॉर्ट सर्वात जास्त व्हायरल होतात आणि शॉर्टवरून सगळ्यात जास्त सबस्क्रायबर मिळवण्याचा चान्सेस असतात. 167 सबस्क्रायबर माझे शॉर्टवरून आले आहेत आणि जवळपास 97 सबस्क्रायबर लॉंग व्हिडिओमधून आलेले आहेत. खाली बघूया, इथं व्ह्यू शॉर्टवरून किती 1,44,000 व्हिडिओ व्ह्यूज हे शॉर्टवरून आलेले आहेत आणि 22,000 व्ह्यूज हे लॉंग व्हिडिओवरून आलेले आहेत.
तर मित्रांनो, व्हिडिओ व्हायरल होण्यामागे सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे थंबनेल. तुमचे थंबनेल जर अट्रॅक्टिव्ह असेल तर जास्तीत जास्त लोक त्यावर क्लिक करतील आणि जे YouTube जे आहे ते जास्ती लोकांपर्यंत पोहोचवेल. म्हणजे जेवढे लोक तुमच्या थंबनेलवर क्लिक करतील त्याच्यापेक्षा जास्त लोकांपर्यंत YouTube ते व्हिडिओला पाठवतं. थंबनेलच्या नंतर येतं वॉच टाईम. वॉच टाईम, आता वॉच टाईम काय असतो, म्हणजे जर तुमचा व्हिडिओ थंबनेलवर क्लिक केल्याच्या नंतर जेवढा जास्त वेळ व्ह्यूवर जो व्ह्यू करतो व्हिडिओ, तो जेवढा जास्त वेळ तुमचा व्हिडिओ बघेल तेवढा जास्त तुमचा वॉच टाईम जे आहे वाढेल आणि YouTubeला आहे तुमच्या व्हिडिओला एंगेजमेंट जास्त देईल आणि जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल. कसं, तर थांबा तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवतो. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, या व्हिडिओला व्ह्यूज आलेले 13,000 आणि इथं रीचमध्ये गेला तर त्यानंतर कळेल तुम्हाला YouTubeनं या व्हिडिओला 1,38,000 लोकांपर्यंत पाठवलं आहे. म्हणजेच 1,38,000 लोकांपर्यंत पाठवल्याच्या नंतर 13,000 व्ह्यू आलेत. तर आता याचा क्लिक थ्रू रेट जे आपण म्हणतो थंबनेलवर क्लिक करायला पाहिजे, तो किती होता, 9चा होता, म्हणजे खूप हाय आहे हो, त्यामुळे तो व्हिडिओ एवढा व्हायरल झालेला आहे. त्यानंतर येतो एंगेजमेंट, हे आहे वॉच टाइम आणि अवरेज व्ह्यू ड्युरेशन 1.38, म्हणजे हा व्हिडिओ 3 मिनिट 57 सेकंद, 3 मिनिट 57 सेकंदाचा आहे, पण ते त्याचा ॲव्हरेज करून 1.59 मिनिट असा बघितलेला आहे, 1 मिनिट 59 सेकंद. मित्रांनो, हे जे अनालिसिस केलेलं आहे ते मी YT studio ॲपवरून केलेलं आहे, जे की YouTubeचंच आहे. ही फक्त ओव्हरऑल माहिती होती. जर तुम्हाला डीपमध्ये माहिती पाहिजे असेल, तुमचं YouTube channel कसं ग्रो करायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा मला, मी त्यावर व्हिडिओ बनवत राहील. त्या व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.